तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या YouTube channel Incredible M S R T सीवरती. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुमसर आगाराचा एक युनिक बस रूट चंद्रपूर तुमसर या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर या शेड्यूलमध्ये असं युनिक काय आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे मी सांगेल. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, हा चंद्रपूर तुमसर बस शेड्यूल तुमसर आगार भंडारा विभाग ऑपरेट करते. आणि मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही जेवढेही चंद्रपूरवरून भंडारा साईड जाणारे बसेस पाहिले असेल ते एकतर जाम नागपूर मार्गे जाणारे पाहिले असेल किंवा मग मूल नागभीड पवनी मार्गे जाणारे पाहिले असेल. परंतु मित्रांनो, ही चंद्रपूर तुमसर बस या दोन्ही मार्गे नसून ही बस चिमूर मार्गे आहे. त्यामुळे जे आहेत मी या व्हिडिओच्या सुरुवातीला हा एक युनिक बस रूट आहे असे म्हटले आहे. बाकी मित्रांनो, ही बस चंद्रपूरवरून भद्रावती, वरोरा, चिमूर, शंकरपूर, कांपा, निलाज, पवनी, अड्याल, भंडारा, मोहाडी मार्गे तुमसरला जाते. आणि मित्रांनो, चिमूर मार्गे चंद्रपूर ते तुमसरचं डिस्टन्स लगभग दोनशे तीस किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला साडेपाच तासाच्या आसपास टाईम लागते. आणि मित्रांनो, चिमूर मार्गे चंद्रपूर ते तुमसरचं फुल तिकीट तीनशे त्र्याण्णव रुपये आहे आणि हाफ तिकीट एकशे सत्त्याण्णव रुपये आहे. आणि इतर ठिकाणचं तिकीट दर जे आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. बाकी मित्रांनो, ही बस तुमसरवरून सकाळी सात वाजता सुटते आणि चंद्रपूरवरून ही बस दुपारी एक वाजून तीस मिनिटांनी सुटते आणि इतर ठिकाणचं टायमिंग जे आहे तेही पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच मित्रांनो, ही बस ऑनलाईन रिझर्वेशनासाठी सुद्धा उपलब्ध आहे. तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. जर कोणाला चंद्रपूरवरून पवनी, भंडारा, तुमसर जायचं असेल तर त्यांनी एकदा या मार्गे पण प्रवास करू शकता. या मार्गे तुम्हाला काहीतरी नवीन प्रवास करण्याचा अनुभव मिळेल. बाकी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.